अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन करून विद्यार्थ्यांनी सुरक्षित प्रवास करावा असं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी अनिल भादवन यांनी केलं. ते र भा माडखोलकर येथील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान उपक्रम प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक डॉक्टर एस एन पाटील यांनी करून वाहतुकीचे सर्व नियम विद्यार्थ्यांनी पाळावेत असं आवाहन केलं. यावेळी बोलताना भादवन यांनी स्वयंसेवकांना वाहतुकीचे नियम, हेल्मेटचा नियमित वापर, वाहन लायसन उपयोग, सीट बेल्टचा वापर, इन्शुरन्स, रस्त्यावरील सांकेतिक चिन्हांचा उपयोग, सिग्नल, त्याचप्रमाणे वाहन चालवताना मोबाईलचा गैरवापर, सूचना फलक, वेग मर्यादा, नंबर प्लेट, व्यसन अशा विविध गोष्टींचं मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर गोरल यांनी वाहतुकीच्या नियमांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वाहतुकीच्या नियमांचे तंतोतंत पालन करण्याचं आवाहन केलं. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना नेहा देसाई यांनी वाहतूक नियमासंबंधी शपथ दिली. सूत्रसंचालन डॉक्टर एन के पाटील यांनी केलं तर आभार डॉक्टर शाहू गावडे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक आर एस गडकरी, प्राध्यापक भाई गवस, प्राध्यापक एन एस माडखोलकर, अनिल पाटील, ज्ञानेश्वर सुतार व सर्व स्टाफ, स्वयंसेवक व महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कागलमध्ये मटका जोमात, पोलीस फार्मात तर खेळणारे कोमात. कागलमध्ये मटका जुगार आणि अवैध धंदे जोमात सुरू आहेत. पोलीस फार्मात असून खेळणारे मात्र कोमात आहेत. कागलसह तालुक्यात अवैध धंदे राजेरोसपणे खुलेआम सुरू आहेत. मटका जुगार यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले. राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागल तालुक्यात राजेरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याचा विळखा पडला आहे. मटका जुगार अड्ड्यावर कागलचं नाव पंचक्रोशीत बदनाम होत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक इतर तालुक्यात कडक कारवाई करतात, मग कागलमधील अवैध धंदे का बंद होत नाहीत की पोलिसांशी लागेबांधे आहेत का, असा सवाल नागरिकांतून केला जात आहे. पोलीस केवळ कारवाईचा फारसा करतात असे ठाम मत नागरिकांचे झाले आहे. मटका जुगार यासारख्या अवैध धंद्यावर कागल पोलिसांकडून कारवाई होणार की टाळाटाळ केली जाणार हे थांबा व पहा असं म्हणावं लागेल. अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विनायक आवळे यांनी पोलीस अधीक्षकांच्या नावे निवेदन दिलं. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस अधिकारी जाधव यांनी हे निवेदन स्वीकारलं आहे. पोलिसांकडून कारवाई करण्यास टाळाटाळ झाली तर मनसे स्टाईल पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे.
लोकनेते राजाराम बापू पाटील राज्यस्तरीय उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार विलास माळी यांच्या झांजरझाप या कविता संग्रहास प्रदान. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा इस्लामपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा लोकनेते राजाराम बापू पाटील उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार करंबळी तालुका गडहिंग्लजचे कवी विलास माळी यांच्या झांजरझाप या कॉपर कॉईन प्रकाशन दिल्ली या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेल्या संग्रहास इस्लामपूर येथे भरलेल्या एकोणतीसव्या मराठी साहित्य संमेलनात साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रदीप बांदेकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. विलास माळी हे मराठी साहित्यातील प्रमुख कवी असून आजवर त्यांचे उन्न उतरीनंतर उसवलेल्या दिशा, विसविशीत जगण्याच्या उंबरठ्यावरून हे कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. या पुस्तकांना महाराष्ट्रातील अनेक संस्थांचे पुरस्कार प्राप्त झाले. शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमातही त्यांच्या कवितेचा समावेश आहे. पुरस्कार वितरण प्रसंगी उद्घाटक डॉक्टर संजय थोरात, स्वागताध्यक्ष डॉक्टर सूरज चौगले, शामराव अण्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्जरी कॅम्प घेण्यात आला. सर्जरीसाठी चंदगड तालुक्यातील एकूण तेरा मुलांचं ऑपरेशन मोफत करण्यात आलं. ऑपरेशनमध्ये शिश्नचर्म विकार दहा मुले व जिव्हा विकाराची तीन मुले यांचं ऑपरेशन मोफत करण्यात आलं. ऑपरेशनसाठी ग्रामीण रुग्णालय चंदगडचे अधीक्षक डॉक्टर शिवराज देसाई, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ, शल्यचिकित्सक डॉक्टर खोत, भूलतज्ञ doctor Kupekar, R B S K nodal officer doctor Pawar, R B S K medical officer doctor Patil, R B S K medical officer doctor Nimbalkar या सर्वांचं योगदान लाभलं. आपल्या लहान मुलांचं ऑपरेशन एवढ्या लहान वयात, ते पण चंदगड सरकारी दवाखान्यामध्ये उत्तमरित्या व कोणतीही गैरसोय न होता झाल्याने पालकांनी सर्व स्टाफचे मनपूर्वक आभार मानले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
गडहिंग्लज तालुक्यातील बुगडीकट्टी येथील रहिवासी गणेश भीमराव नाईक वय वर्ष एक्केचाळीस याने कर्जाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत माहिती अशी की गणेश नाईक वय वर्ष एक्केचाळीस हा शेतकरी तसेच धार्मिक वृत्तीचा व्यक्ती म्हणून गावामध्ये प्रसिद्ध होता. तो कधी कोणाच्या एका दोनात नसे. संताप्रमाणे, साधू संताप्रमाणे तो जीवन जगत होता. मात्र तो कर्जाच्या विळख्यात अडकलेला होता. आपल्या कर्जामुळे तो नैराश्य होता. कर्ज कमी व्हावे यासाठी तो सातत्याने प्रयत्न करत होता. मात्र नवीन नवीन येणाऱ्या संकटामुळे कर्जाचा डोंगर अधिकच वाढत गेला. त्यामुळे त्याने शुक्रवारी विषप्राशन केले.
विष प्राशन केल्यानंतर त्याच्यावर उपचार करण्यासाठी त्याला बेळगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. या घटनेचे वृत्त उघडीकट्टी गावामध्ये पसरल्यानंतर संपूर्ण गाव शोकाकुल झाला. या घटनेची नोंद गडहिंग्लज पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये झालेली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. शेतकरी आपल्या कर्जाला कंटाळून अशा प्रकारे आत्महत्या करत आहेत. याकडे सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. कितीतरी गजानन या जगातून निरोप घेऊन कायमचे गेलेले आहेत. शासनाने अशा भयग्रस्त शेतकऱ्यांचा संदर्भात कर्जमाफीचा, संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय घेणे यथोचित वाटत आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.